मंडळी, आज आपण बोलणार आहोत आज प्रदर्शित झालेल्या मराठी चित्रपटांबद्दल, कारण आज एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन उत्तम मराठी चित्रपट प्रदर्शित झालेले आहेत. एकीकडे खरं तर दशावतारी लोकनाट्य, जे कोकण महाराष्ट्रामधील एक पारंपरिक कला आहे, त्याची भक्ती म्हणा किंवा एक चित्तथरारक कथा म्हणा, dashavtar या चित्रपटात बघायला मिळते. Dilip prabhavalkar सारखे एक अनुभवी ज्येष्ठ कलाकार पहिल्यांदाच विविध अशा थक्क करणाऱ्या रूपात या चित्रपटात आपल्याला बघायला मिळतात. सुबोध खानोलकरचं दिग्दर्शन असेल, गुरु ठाकूर यांचे गीतसंवाद असतील, AB Prafulchandra याचे हटके संगीत असेल, या सगळ्यांची जोड या चित्रपटात आहे. त्यामुळे नक्कीच लक्षवेधी ठरणारा हा चित्रपट आहे. उत्तम स्टारकास्ट, उत्तम सादरीकरण या चित्रपटाची जमेची बाजू वाटते. तर दुसरीकडे आहे ऋता दुर्गुळे आणि lalit prabhakarचा aarpar चित्रपट, एक हार्डकोर अशी लव्ह स्टोरी. त्यामुळे ऋता आणि ललितला पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर आपल्याला एकत्र दिसतात. त्यामुळे त्यांची हटके केमिस्ट्री असेल किंवा या चित्रपटाची इंटरेस्टिंग गाणी बघणं महत्वाचं ठरतंय. या सगळ्यात आणखी एक भर म्हणजे फॅमिली एंटरटेनर म्हणूयात, प्रत्येकाला कनेक्ट वाटणारी गोष्ट म्हणूयात, bin lagnachi goshta, ज्यात प्रिया बापट आणि उमेश कामत ही रिअल लाईफ जोडी बऱ्याच वर्षांनी मोठ्या पडद्यावर एकत्र दिसते. जेव्हा केव्हा दोघं एकत्र काम करतात, लक्ष वेधून घेतात, विशेष करून कपल्सला कनेक्ट वाटणारी ही जोडी आहे. त्यामुळे त्यांना या चित्रपटात बघणं महत्वाचं ठरतंय. याशिवाय निवेदिता सराफ, गिरीश ओक सारखे अनुभवी कलाकार या चित्रपटात महत्वाची भूमिका बजावत आहेत. तीनही चित्रपटांचा जॉनरा बघा वेगळा आहे, वेगळी कथा आहे. त्यामुळे कोणता चित्रपट तुम्ही बघितलाय आणि कोणता चित्रपट बघण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात, कमेंट्समध्ये नक्की कळवा.